सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनांक 16 मार्च रोजी देवळाली गाव श्री म्हसोबा महाराज यात्रोत्सव भरणार आहे. या यात्रेत भाविक भक्त तसंच दुकानदार, खेळणीवाले हजर राहून दर्शनाचा तसंच करमणुकीचा आनंद घेतात. कार्यक्रमाची रूपरेषा: श्री म्हसोबा महाराज मूर्ती अभिषेक शनिवार दिनांक 16 रोजी पहाटे 5 वाजता मंदिरासमोर मांडव डहाळीचा कार्यक्रम सकाळी 9 वाजता, तकतराव मिरवणूक रात्री 7 ते 9 वाजेपर्यंत व कुस्त्यांची दंगल रविवारी 17 तारखेला दुपारी 4 ते 8 पर्यंत होणार आहे. या संपूर्ण यात्रेचं आयोजन श्री म्हसोबा मंदिर, श्री गणपती पार, श्री शनी मंदिर ट्रस्ट, पंच कमिटी देवळाली गाव हे करीत असतात. सदर यात्रा ही 16 ते 18 मार्चपर्यंत राहणार आहे. यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात असून भाविकांनी मोठ्या प्रमाणात यात्रेचा लाभ घ्यावा असं आवाहन शांताराम बापू कदम यांनी केलं आहे.
या ठिकाणी त्याची मिरवणूक या परिसरातून 8 वाजता काढते आणि 9 वाजेपर्यंत देवळाली गावामध्ये गोसावी आणि गीते कंपनीच्या हस्ते त्यांची त्या ठिकाणी त्या तखतरावची पूजा होणार आहे. तखतराव अतिशय त्याचप्रमाणे तखतरावची मिरवणूक झाल्यानंतर पूर्वी या ठिकाणी तमाशाचा म्हणजे लोकनाट्याचा कार्यक्रम होत होता, पण दिवसेंदिवस त्या लोकांना परवडत नाही आणि महागाईमुळे त्यांना त्यांचा त्या पसारा वाढला आणि या ठिकाणी ते पूर्वी भाऊ बापू मांग, त्याच्यानंतर विठाबाई मांग हिला जिला राष्ट्रपती पदक मिळालं होतं. त्याचप्रमाणे संध्या मुळे, तुकाराम केळकर असे नामवंत तमासगीर यांनी या देवळाली गावामध्ये हजेरी लावलेले ते त्याचा आम्हाला अतिशय अभिमान वाटतो. तमाशा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवळाली गावचा आठवड्या तुझ्या स्टेडियममध्ये कुस्त्याची दंगल होते. कुस्त्याची दंगलमध्ये निर्णय आकर्षक बक्षिसा आणि चांगले पैलवान या ठिकाणी हजेरी लावतात. केवळ नाशिक जिल्ह्यातलेच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यात आणि बाहेर जिल्ह्याबाहेरचे पैलवान या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे मिलिटरीचे लोक या ठिकाणी येतात आणि आपला कुस्तीचा खेळ दाखवतात. या जे कुस्ती बघायला येतात त्यांचे डोळ्याचे पारणे ते पुरत. मी सर्वांना त्या त्या कुस्तीगिरांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे संध्याकाळी देवळी गावातले ग्रामस्थ आणि या ठिकाणचे भाविक देवाच्या दर्शनाला येतात. दर्शनाला खूप जवळजवळ 50-50 हजार लोकांचा ताफा दिवसभरामध्ये असतो. आणि या कामी आम्हाला नाशिक रोड पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन, देवळाली गाव पोलीस चौकी यांचं सहकार्य, त्याचप्रमाणे नाशिक महापालिका नगर आरोग्य विभाग यांचं सहकार्य होते. त्याचप्रमाणे नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे पदाधिकारी आणि आमचे सर्व पंचमंडळी या कामी अतिशय झटतात. आणि या सर्वांच्या वतीने मी जे यात्रेला येतात त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्वांनी यात्राला यावं, दर्शन घ्यावं आणि कृत्यकृत्य व्हावं अशी अपेक्षा.
याप्रसंगी अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम बापू कदम, प्रदीप देशमुख, बाळनाथ सरोदे, रुंजा पाटोळे, शिवाजी लवटे, कैलास चव्हाण, सूर्यकांत घाडगे, सुनील गायकवाड, दगू खोले, सुधाकर जाधव, मंगेश लांडगे, मंगेश गीते, विजय खोले, योगेश गाडेकर, हेमंत गोसावी, संपत खोले, राजाराम भागवत, साहेबराव खरजूल आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.